हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला 4 अंड्यांपासून आणि एका सिमला मिरचीपासून खूप भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. रेसिपी करायला खूप सोपी आहे, त्याचबरोबर ती खूप जास्त चविष्ट आहे. यापूर्वी कधी तुम्ही या पद्धतीने ही रेसिपी केली नसेल याची मला खात्री आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर जर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा नक्कीच करा आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवा. तर इथे बघा, मी 4 अंडी घेतली आहेत, उकडलेली अंडी घेतली आहेत आपण ही, याची साल काढून घेतलेली आहे आणि आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही अंडी कट करून घ्यायची आहेत. अगदी व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीनेच तुम्हीसुद्धा ही संपूर्ण चारही अंडी कट करून घ्या. तर बघा, अशा पद्धतीने छान पातळ काप केले मी याचे आणि मधनंसुद्धा पुन्हा एक कट दिलेला आहे. तर याच पद्धतीने आपल्याला ही संपूर्ण अंडी कट करून घ्यायची आहेत. ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील, त्यामुळे नक्कीच एकदा करून पहा आणि खूप झटपट होणारी आहे, जास्त वेळ लागत नाही या रेसिपीला, अगदी पटकन ही रेसिपी बनवून तयार होते. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने बघा, इथे मी संपूर्ण अंडी कट करून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याचे उभे काप न करता छोटे छोटे चौकोनी तुकडे केले तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे जी मी एक सिमला मिरची घेतली आहे ती कट करून घेऊया. तर बघा, सिमला मिरची कशी कापायची हे थोडक्यात दाखवते मी तुम्हाला. या सिमला मिरचीमध्ये बिया नाही आहेत, त्यामुळे मी बिया काढल्या नाहीत. बिया असतील तर नक्कीच काढून टाका, नाहीतर त्या दाताखाली टचटच करू शकतात. आणि सिमला मिरची कट करण्यापूर्वी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्यानंतरच कट करायची आहे. तर सिमला मिरची अशी उभी कट करून घेतली, त्यानंतर बघा जितकं शक्य होईल तितकं छान असं बारीक कट करून घ्या. खूप बारीक नाही, नाहीतर मग तुम्ही म्हणाल मग चॉपरला फिरवलं तर चालेल का, तर तसं नाही, हातानेच शक्य होईल तितकं असं बारीक कट करून घ्यायचं आहे आपल्याला. संपूर्ण सिमला मिरची कट करून घेतली. आता मीडियम साईजचा एक टोमॅटो घेतला आहे, तो सुद्धा अशा पद्धतीनेच बघा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे, जसं आपण नेहमी टोमॅटो कट करतो ना अगदी त्या पद्धतीने. आणि त्याच पद्धतीने इथे मी कांदासुद्धा बघा कट करून घेतलेला आहे. तर पाहू शकता कांदा थोडा ओबडधोबड असा कट केला आहे, खूप बारीक नाही कट करायचा आहे आपल्याला, थोडासा मोठा मोठा असा कट करायचा आहे. तर एक कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल घातलेले आहे 2 पळ्या आणि त्यानंतरनं कांदा घालायचा आहे आपल्याला कट केलेला.
कांदा आपल्याला तेलावरती छान परतवून घ्यायचा आहे. त्यापूर्वी बघा इथे माझ्याकडनं सगळ्यात आधी आपल्याला लसूण घालायचा होता, तर लसूण घालायचा राहिला म्हणून मग साईडला लसूण घालून घेते आणि थोडासा परतवून घेते. तुम्ही सुरुवातीला तेल गरम झालं की त्यामध्ये लसूण घाला, लसूण परतला की त्यानंतरनं यामध्ये कांदा ॲड करायचा आहे आणि लसूण छान परतून झाला की कांदासुद्धा आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे, खूप लाल करायचा नाही आहे, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत अशा पद्धतीने कांदासुद्धा परतवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे आपला कांदासुद्धा छान असा परतून झालेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, खूप हाय फ्लेमवरती करायचं नाही आहे, त्याचबरोबर बारीक गॅसवर सुद्धा ही रेसिपी करायची नाही आहे. तर बघा इथे कांदा छान मऊ झाला की यामध्ये सिमला मिरची घालून घेतली आहे आणि सिमला मिरचीसुद्धा आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. थोडीशी सिमला मिरची शिजली की यामध्ये कट केलेला टोमॅटो घालून घेऊया आणि अशा पद्धतीने बघा टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत परतवून घेऊया. आपण या रेसिपीचं नक्की काय आणि कसं करतोय ते संपूर्ण व्हिडिओ पहा, कोणते मसाले वापरणार आणि काय डिश तयार होणार त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा. माझ्या नवीन चॅनलची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये देते आहे, तर एकदा नक्कीच चेकआउट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी लिंक देते आहे, तर तिथेसुद्धा चेक करा जर कमेंट बॉक्समध्ये नाही भेटली तर. सुके मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी हळद घातली आहे, त्यानंतरनं लाल तिखट, त्यानंतरनं बेडगी मिरची पावडर घालायची आपल्याला आणि थोडासा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाल्याऐवजी कोणताही काळा मसाला किंवा खडा मसाला पावडर केलेला वापरला तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं थोडीशी धना पावडर घालून घेतली आहे आणि हे सगळे मसाले छान असे तेलावरती परतवून घेऊया. आता बघा आपल्याला यामध्ये जे अंडी आपण कट करून ठेवली होती ती घालून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. तुम्हाला जर अंड्याचा पिवळा भाग आवडत नसेल तो नाही घातलात तरी चालेल किंवा फक्त 2 अंड्यांचा पिवळा भाग यामध्ये वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया यामध्ये आणि हे सगळं एकजीव करून घेऊया. अंड्यांच्या मधला जो पिवळा भाग असतो तो जास्त गरम असतो आणि त्यामुळे शक्यतो बहुतेक लोक अंड्याचा मधला भाग खात नाहीत, पण आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे खाल्लात तरी काही हरकत नाही असं मला वाटतं. पण तरी जर तुम्ही खात नसाल किंवा तुम्हाला आवडत नसेल तुम्ही तो भाग स्किप करू शकता. तर बघा इथे छान अशा मसाल्यांसोबत मी सगळी अंडी मस्त परतवून घेतलेली आहेत अशा पद्धतीने. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरच ही अंडी छान अशी हलवून घ्यायची आहेत. झाकण ठेवायची काहीच गरज नाही आहे. झाकण न ठेवताच आपल्याला आपली ही भाजी तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, एक 2 ते 3 मिनटं फक्त अंडी मसाल्यांसोबत छान परतवून घ्यायची, मध्ये मध्ये हलवत राहायचं म्हणजे मग भाजी खाली लागणार नाही.
आणि पहा, इथे मी अगदी थोडंसं लिंबू घेतलं, एक लिंबाचा चतकूर भाग इतपतच मी एक छोटी फोड घेतली लिंबाची आणि ह्याचा रससुद्धा यामध्ये घालून घेतलेला आहे. आता गॅस बंद केला आहे मी. चुकून एक लिंबाची बी पडली होती, ती काढून घेतली. लिंबाची बी जर पडली तर ती तशीच ठेवू नका, दाताखाली आली तर खूप जास्त कडू लागेल. आता छान हे मिक्स करून घेतलं. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा हे सगळं छान असं एकजीव करून घेऊया. ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला, भाकरीसोबत किंवा ब्रेडसोबत, पावासोबत, अगदी कशासोबतही खाऊ शकता. खूप जास्त छान होते, चटपटीत होते. लिंबू घातल्यामुळे तिची चव अजूनच छान लागते. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. अंड्याच्या भरपूर रेसिपीज मी आपल्या या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा पहा. आणि माझं जे नवीन चॅनल आहे प्लीज त्याला भरपूर सपोर्ट करा. ते चॅनल मी का ओपन केलं आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा, मी त्यावरती नक्कीच एक व्हिडिओ करेल. त्यामागे खूप मोठं कारण आहे नवीन चॅनल उघडण्यामागे, तर ते नक्कीच मी तुम्हाला सांगेल. तर बघा, आपली ही रेसिपी तयार झाली आहे. उद्या भेटूया पुन्हा एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.